तर मंडळी तुमका बोललेलं आहे मी एक तुमका लपलेली अशी जागा दाखवतले आणि ती लपलेली जागा म्हणजे मित्रांनो जो दाभोळ्याच्या रस्त्याक येताना मिळता तो ह्यो असो धबधबो. तर मंडळी ह्यो तो दुसरो धबधबो काय भारी असा तो तुम्हीच बघा. तो मोठो धबधबो आणि तो ह्यो बारको धबधबो. तर तर नमस्कार मंडळी, तुमचा परत एकदा आपल्या Malvani Por यूट्यूब चॅनलवर जवळजवळ अडीच तीन महिन्यानंतर स्वागत असा. तर मंडळी आपल्याक एक असो ठिकाण भेटलेलो जय धबधबे असत, म्हणजे एक धबधबो तरी रस्त्यावरनं दिसता आणि अजून किती असत काय असत तर जाऊ बघूसाठी आता जातला आपण असा बरोबर दाभोळ्यात. तर आजचो व्हिडिओ होतो एकदम भारी, त्याच्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत राहावा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब शेअर तेवढं नक्की करा. तर चला आता डायरेक्ट भेटाय त्या ठिकाणी.
तर मंडळी आपण ह्या रोडने येयला, ह्यो रोड येता तो कुणकेश्वरवरना आणि आपण हैना सरळ गेलाव की आपण त्या ठिकाणार जातला. जरा परत वळाचा, ह्या ठिकाणाक म्हणतात कुणकेश्वर पाटो. ह्यो बरोबर रस्तो आचऱ्यासून येता आणि ह्यो रस्तो पोकरबावका येता आणि आपल्याक ह्याच रस्त्यान आता पुढे जावचा असा. थोडो खडबडीत हा पण पुढचो व्ह्यू मात्र एकदम कडकडीत असा, त्याच्यामुळे व्हिडिओ काय मत स्किप करू नको. जर तुमका धबधबे आणि लपलेली जागा बघूची असत तर व्हिडिओत लास्टपर्यंत असेच बनान राहा आणि व्हिडिओ तुमका आवडलो तर लाईक सबस्क्राईब फॉलो तेवढा करून जावा. जसे येऊन पोचलाव तसे म्हटलं आता जरा मोबाईल वाकडो करून तुमका दाखवूया. तर ह्यो काटरात असलेलो धबधबो. त्याच्यानंतर पार्किंग का लावला गाडी आणि ह्यो समोरचो रोड दिसता तो दाभोळसून येता आणि आपण ज्या रोडने इलाव तो रोड म्हणजे ह्यो समोरचो दिसता तो. त्याच्यानंतर आहे ना खाली उतरलास की ह्याच पाणी त्या धबधब्यांका जाता. आणि आमका पण माहित नाही होतं की ह्या जाग्यार एकूण तीन धबधबे आहेत ते. जेव्हा आम्ही गाडयेतना खाली उतरलाव तेव्हा आमका कळाला की ह्या जाग्यार तीन धबधबे आहेत. तर ह्यो जो वरना रस्तो दिसतात है ना तुमका खाली उतराचा असा आणि है ना व्ह्यू तर एकदम कडक लाजवाब आणि एक नंबरच वाटा होतो. तर आता जाऊया आपण धबधब्यांका विजिट करू.
मंडळी तुमका बोललेलं आहे मी एक तुमका लपलेली अशी जागा दाखवतले आणि ती लपलेली जागा म्हणजे मित्रांनो जो दाभोळ्याच्या रस्त्याक येताना मिळता तो ह्यो असो धबधबो आणि हे एकदम कडक वाटता व्ह्यू पण हा. आणि ह्याची खोली पण जास्त असा, तरी नाही म्हटलंस तरी हय पाणी दिसता, तळ दिसता. हयना जर आपण हय पुढे इला तर मुळीच तळ वगैरे काय दिसत नाही. आम्ही एक काठी पण टाकून बघली आणि ती तळाक जाऊन पोचली आहे की नाही कोण जाणे, पण तळ काय दिसत नाही. एकदम निळा पाणी आणि स्वच्छ काचीसारख्या पाणी असा, एकदम भारी व्ह्यू असा.
हा, आणि तुमका अजून त्याबरोबर तकडचो पण व्ह्यू दाखवते, जरा थांबा. बाय जरा है ना रिक्सनेच चालायचा लागतला, नाही तर उडावला होता डायरेक्ट वर. आणि तुमका जर स्विमिंग पूल सारखी ना घसरगुंडी होई असात तर हय ना घसरत जायचा डायरेक्ट थंय. थंय पण मस्तपैकी खोल असा पाणी. त्या साईडीन जर गेले ना बाय चान्स तर तुमका दाखवीनच. पण हो व्ह्यू ना एकदम खरोखर लाजवाब. आज म्हणजे किती दिवस तरी आम्ही म्हणाव ह्या जागेर येव येव, आज डायरेक्ट इलाव. म्हणजे असं प्लॅनिंग पण नाही होतं की ह्या जागेर येऊचो, आणि अचानक एंट्री मारली आणि कडक भारी वाटतं ना.
मग एक नंबर. हे बघ कुर्ले पण बघ कसे दिसतात.
आणि काय डोळ्यांका कुर्ली दिसली बघा गेली. पण खरोखर एकदम भारी व्ह्यू आहे ना. तर ती स्विमिंग पूलची घसरगुंडी झक मारतायत आमच्या धबधब्याच्या पाणी पुढे. आणि पुढे पण एक जागा, त्याच्यामुळे व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, भारी आजचो व्हिडिओ.
बाजूकच.
हयसरच थंय पण धबधबो असा बरोबर. आणि ह्यो तुमका म्हटला मिनी धबधबो म्हणून ह्याची भेट करून द्यावी आणि आपली थंय मजा करूची असतात तर थंय जावा. तर एकदा ना नक्की हो हयसुरलो व्हिडिओ टाकूसाठी, कारण आमका पण वाटतं की हय न्हायन सारख्या. तर व्हिडिओत लगे राहिना मेरे दोस्त. चलो आता पुढच्या धबधब्यात. तर आता तुमका पुढच्या धबधब्यावर नेतोयच, पण तुमका आधी त्याच्या आधी एक माहिती सांगतोय. तुमका जर ना हय येवचा असात, हय न्हावचा जरा रिक्सच हा, कारण जेवढ्याक तेवढाच हा बघा, जेवढ्याक तेवढीच हा माझ्या मते जागा. आणि तुम्ही हय ना उडी बिडी मारलास तर थंय किंवा हय आपटण्याची शक्यता असा, त्याच्यामुळे थोडे रिक्सवरच न्हावा. धबधबो काय लांब नाही हा, दाखवतोय तुमका, थांबा असेच. हो बघा, ह्यो जो वरना जाता ना तो बरोबर आपण ह्या रस्त्याने इला अकडे गेला, आणि ह्या रस्त्यावर ना हय ना तुम्ही हय उतारलास की बरोबर ह्यो असा तो धबधबो, जो आता तुमका पूर्ण व्हिडिओ दाखवलेलो असो, पूर्ण ह्यो त्याचो व्ह्यू. आणि पुढे पण असा, म्हणजे सगळ्यासाठी भारी आणि बेस्ट असा. तुमका फोटो काढूचे असतील किंवा न्हावचा असात, एकदम कडक नाही लाजवाब. तर आता पुढच्या धबधब्यावर पण जाऊया, चला. उतरलास की सगळ्यात मोठा ज्या काय रिक्स असा तो ह्यो खड्डो, ह्याच्यात पडशाल ना जवळ जवळ ह्यो माझ्या ना कंबारड्या एवढो असा, म्हणजे मी आता नाही म्हटलं तरी साडेपाच फुटाचो आहे, अडीच एक फुटाचो तरी ह्यो खड्डो आहे. त्याच्यामुळे भुतूर गेला असता काय करा नाही नी ह्यो पुढचो धबधबो. हय तर बारक्या पोरांका पण नाव घालशाल, एकदम कडकच व्ह्यू, भारी वाटता. कारण एवढे दिवस आमच्या नजरेत होतो, तुमका सांगतोय. हा इले एवढे एवढे ना आम्ही रात्रीच्या कुर्ल्यांका येयच, पण हकडे कधी आम्ही नजरच टाकलेली नाही ह्या दोन धबधब्यांवर. तो मंडळी तुमका दाखवलंय बघा आधीच्या, म्हणजे ह्याच व्हिडिओ तो, तो पुढचो आणि त्याच्यानंतर तो यो, आणि तशा रे रे कुर्ली होती तर तो तो धबधबो आणि यो यो धबधबो. हा मंडळी हय म्हणजे सगळ्यात सेफ्टी हा, पाणी पण हय जास्त नाही, म्हणजे कोण बाबा बारक्या पोरा बिरक्या पोरांका घेऊन इला तर हय त्यांका न्हावक देऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या धबधब्यावर पण नाही, त्या धबधब्यावर नाही, पण ह्या धबधब्यावर तरी बारकी पोरां नक्कीच न्हावतील, कारण हय पाणी जास्त नाही हा. सांगतोय. हो बघा तो दुसरो धबधबो, आणि हो पण एकदम कडक असा, किती मोठोच्या मोठो लांबच्या लांब असा बघा, एकदम भारीच व्ह्यू, लाजवाब नाद खुळा. झक मारतात एवढे मोठे मोठे धबधबे आहेत धबधब्यां पुढे, खरोखर भारी वाटतंय. एकदा नक्की विजिट करा ह्या ठिकाण, मी सांगतोय नाही तर तुमच्या स्वतःच्या मनासाठी नक्की म्हणजे नक्कीच येवा. थोडं खर्च होत पण मन मात्र तुमचा हय गेल्यावर प्रसन्न तीनशे टक्के होतला, त्याच्यामुळे आठवणीन येवाच. प्लस तुमका सगळे व्हाळ पण हा, आणि त्याच्यात अजून ह्यो व्ह्यू तुमका अजून पण दाखवू काय भेटा काय बघतोय पुढे आता. तर मंडळी ह्यो तो दुसरो धबधबो काय भारी असा तो तुम्हीच बघा, कारण जर मी बोललोय त्याच्यापेक्षा तुम्ही बघलेला माका भारी वाटत. हय जास्त पाणी नसा, म्हणजे नॉर्मल जेंका पाण्याची भीती वाटता पेवाक बिवाक येत नाही, नुसती पाण्यापुढे मजा करूची ना ती हय येऊ शकतात. आणि एकदम कडक जास्त पाणी असतात तेव्हा थोडी रिक्षा असतात, कारण कल जाम पाऊस पडलेलो आणि आज थोडं पाऊस आज पडलोच नाही हा, पण धबधबो मग एकदम कडक असा. मंडळी तुमका सांगलेलं आहे बघा, हय ना त्या घसरगुंड्यासारख्या, तर ह्या आणि ही ती कोंड असा आणि तो समोरचो आपलो सगळ्यात पहिलो धबधबो, तर मस्त असा एकदम व्ह्यू धबधबो तो म्हणजे ह्यो. तर आता ह्यो पण भारीच हा, जास्त मोठो नाही पण पाणी असला तर ह्यो पण एकदम कडक वाहता. तो धबधबो असा तो ह्यो एकदम वर बघलास ना पूर्ण झाडी असा तो मोठो धबधबो आणि तो ह्यो बारको धबधबो. तर ह्याच्यात जास्त खोल नाही होत, है ना तर लय खोल वाटा, पण हय पाणी माझ्या मते ढोपार भरत हा, अति पण नाही हा. हय फक्त ही कोंड असा ही बघा, म्हणजे टाको असा माझ्या मते हा खोल हा हय एवढ्या भागातच. आणि ह्या असा येणारा वरना पाणी तर आपण थंय उताव मग तर तकडे जाता का. तर आता त्याच्या बाजूचो दुसरो धबधबो म्हणजे ह्यो बघा, आणि तो जो असा तो ह्यो. तर आता वर जाऊया आपण हैनाच.
मंडळी ना ह्या पट्ट्याक गेलास तर नक्की ह्या धबधब्याक व्हिजिट करा, भेट द्यावा. आणि जेवढ्याक तेवढा असा आणि एकदम कडक व्ह्यू असा. आमका हय बाजूक रावन आमका माहीत नाही होतो की एवढो भारी धबधबो असा. आणि एक तीन धबधबे असत आणि ते पण एकदम हवे तशा पद्धतीत, लहान पोरांपासून म्हाताऱ्यांपर्यंत न्हायत अगं. तर नक्की यावा. तुमका ह्यो आजूबाजूचो मी परिसर पण दाखवून ठेवतोय. आणि याचा बरोबर लोकेशन हया असल्या ना तर आपल्या इन्स्टाक Malvani Por पण अकाउंट असा आणि पियुष कदम म्हणजे माझं स्वतःचा पण असा, प्लस यश, बाकी सगळे आपले मित्र महेश वगैरे यांका फॉलो केलास ना तरी त्याच्यावर मी नक्की तुमका ह्या लपलेल्या धबधब्याचा लोकेशन नक्की टाकीन. तर जाता जाता तुमका जर व्हिडिओ आवडला ना तर लाईक, सबस्क्राईब, फॉलो तेवढा फॉलो सॉरी शेअर तेवढा करून जावा. आणि असेच कोकणातले लपलेले जागा कधीतरी दाखवता, पण बाकी मजा मस्ती बघूची असली तर आपल्या चॅनल का तेवढा फॉलो तेवढा करून जावा. तर मंडळी भेटा एका नवीन व्हिडिओत. मॉब दिवसान ब्लॉग केलेला आहे, तर चलो मिलते दुबारा.